आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बीडमध्ये काही दिवसांपासून एक होमगार्ड महिला बेपत्ता होती. शोधाशोध झाली पण काही सुगावा मात्र लागत नव्हता. अशात अचानक तिचा मृतदेह आढळतो, बॉक्समध्ये मारून बांधून फेकलेल्या अवस्थेत. या हत्येनं सगळेच हादरतात आणि त्यात तिच्या मैत्रिणीच्या कबुली जबाबानं तर सगळ्यांचीच खळबळ उडते. नेमकं तिच्यासोबत काय घडलं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. बीडमधील गेवराई तालुक्यातील लुखामसला इथे राहणाऱ्या अयोध्या राहुल वरकटे चार वर्षांपूर्वी त्यांच्या पतीचा अपघातामध्ये मृत्यू झाला होता. त्यांना तीन वर्षांची मुलगी सुद्धा होती आणि सध्या त्या सासरी राहत होत्या. होमगार्ड म्हणून त्या काम करायच्या. बीड शहरातील अंबिका चौक परिसरात राहून पोलीस भरतीची त्या तयारी करत होत्या. पण काही दिवसांपासून त्या अचानक बेपत्ता झाल्या. नातेवाईकांनी शोधाशोध केली पण काहीच समोर येत नव्हतं. अशात एकवीस ऑगस्टला सकाळी पांगरी गावच्या पुढे एका नाल्यात एका महिलेचा मृतदेह आढळतो. मृतदेह सापडताच परिसरात खळबळ उडते. तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. छिन्न विच्छिन्न अवस्थेत असलेला मृतदेह या बेपत्ता होमगार्डचाच असल्याचं समोर येतं. पोलिसांना अयोध्येचा मृतदेह एका बॉक्समध्ये आढळतो. हा मृतदेह बॉक्समध्ये बांधून फेकून दिला होता. एका होमगार्ड महिलेच्या हत्येनं परिसरामध्ये एकच खळबळ उडते आणि पोलीस या प्रकरणाची कसून चौकशीला लागतात. पोलिसांनी वेगानं चौकशी करत अयोध्येच्या हत्येमागं नेमकं कोण असावं याचा तपास केला. पोलिसांनी तपासामध्ये लीड घेत वृंदावनी खरमाटे या महिलेला ताब्यात घेतलं. पोलिसांच्या तपासामध्ये अयोध्या आणि संशयित वृंदावनी महिला एकाच गावच्या रहिवासी असल्याचं समोर आलं. दोघी चांगल्या मैत्रिणी, पण वृंदावनीनंच अयोध्या वरकटेचा खून केल्याची धक्कादायक कबुली केली आणि या ठिकाणी पोलीस सुद्धा हादरले. अयोध्याची मैत्रीण वृंदावनीचा राठोड नावाच्या मुलासोबत प्रेमसंबंध होते. यातूनच वृंदावनीनं आपल्या प्रियकराची ओळख अयोध्याशी करून दिली होती. पण हळूहळू राठोडची जवळीक अयोध्याशी वाढली आणि ही जवळीक वृंदावनीला खटकली. तिच्या मनात अयोध्याबद्दल राग निर्माण झाला. तो राग इतका अनावर झाला की तिनं आपल्या मैत्रिणीच्या म्हणजेच अयोध्याच्या हत्येचा कट रचला आणि तोही आपल्या मुलासोबत मिळून. दोन दिवसापूर्वी तिनं अयोध्येला घरात बोलवलं. तिथे आपल्या मुलाच्या मदतीनं अयोध्येचा गळा दाबून तिचा खून केला. हत्या जर झाली पण मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची हा प्रश्न होता. म्हणून वृंदावनीनं मध्यरात्री मृतदेह एका खोक्यात ठेवून तिच्या मुलानं आपल्या ओळखीच्या व्यक्तीची स्कूटी घेतली आणि त्यात मृतदेह ठेवून बीड शहरापासून जवळपास पाच किलोमीटर अंतरावरती झाडीत असलेल्या नाल्यामध्ये फेकून दिला. परंतु त्यानंतर एकवीस ऑगस्टला सकाळी हा मृतदेह आढळून आला आणि या हत्येचा पर्दाफाश झाला. या प्रकरणी आता पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.